बीड जिल्ह्यामध्ये आज पालकमंत्री म्हणून अजित पवार यांनी अनेक बैठका घेतल्या आणि त्यामध्ये ते आज असंही म्हटले की आता बीड जिल्ह्यामध्ये कुणी खंडणी मागणार असेल आणि यापूर्वी कुणी खंडणी मागितली असेल तर त्या सर्व जणांवर मी मकोका लावणार. कुणाच्याही चुका मी माझ्या पदरामध्ये झाकून ठेवणार नाही. आता तुमच्या इतक्या चुका मी माझ्या पदरामध्ये झाकून ठेवल्या आहेत की माझा पदरच फाटायला लागला आहे, असंही अजितदादा धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत बोलले. वा अजित पवार, काय ऍक्टिंग करतात तुम्ही, मस्त ऍक्टिंग आहे तुमची. आता धनंजय मुंडे जे तुमचे मंत्री होते त्यांच्या सरकारी बंगल्यावरच खंडणी मागितली जाती. आता खंडणी मागणारे धनंजय मुंडे तुमच्या बाजूलाच आज दिवसभर उपस्थित होते, मग का नाही त्यांच्यावर तुम्ही मकोका लावला? लोकांना काही येडं समजता का अजित पवार? नुसतं मोठ्या मोठ्यानी बोलायचं, करायचं काहीच नाही. धनंजय मुंडेंचा राजीनामा तुम्हाला घेता येत नाही आणि खंडणी मागणाऱ्यांना मकोका लावायची भाषा तुम्ही करत आहात. काय वाटतं तुम्हाला, हे फक्त बोल बच्चन आहे की खरंच अजित पवार बीड जिल्हा सुधरवतील? कमेंट करा.